प्रथमतः महाराष्ट्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये आलेल्या सर्व उमेदवारांचं पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ व महाराष्ट्र कॅटच्या वतीने हार्दिक अभिनंदन. पक्ष कोणताही असो, निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होतात, परंतु शेवटी प्रगती असते ती राष्ट्राची, राज्याची, याकरता सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. या काळामध्ये कोणी कोणाला काही बोललेलं असेल, प्रतिउत्तर दिलेलं असेल, परंतु ते सर्व विसरून त्याच काळामध्ये कार्यकर्त्यांनी सुद्धा एकमेकांबद्दल लिहिलेलं असेल, कुठं ग्रुपवरती व्हॉट्सअपच्या माध्यमातून बरेचसे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप आणि चढाओढ ही चालू असते की माझा नेता येणार, माझा नेता येणार, हे वातावरण निर्माण होतं. जो तो आपल्या नेत्याची भूमिका मांडत असतो, जो तो आपल्या नेत्याचं प्रेम दाखवत असतो. परंतु इलेक्शन संपली, निकाल लागला आणि पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने आणि महाराष्ट्र कॅटच्या वतीने आलेल्या महाराष्ट्रातील सर्व खासदारांना, नवनिर्वाचित खासदारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, त्यांचं सर्वांचं अभिनंदन. आणि आजच सर्वांना विनंती करतो, मागच्या चर्चा थांबवायच्या, मागच्या गप्पा थांबवायच्या आणि महाराष्ट्राच्या प्रगतीकरता आपल्याला काय करता येईल याच्याकरता सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायचं. आलेल्या सर्व खासदारांना विनंती आहे आणि महाराष्ट्र जनतेच्या वतीने विनंती आहे की आपण एकत्र येऊन काहीतरी महाराष्ट्र घडूया, महाराष्ट्राची प्रगती घडूया आणि चांगल्या दिशेने महाराष्ट्र नेऊया. नक्कीच काहीतरी चांगलं करून दाखवू. नक्कीच आमच्या माध्यमातून, व्यापारी संघटनेच्या माध्यमातून जे काही त्या त्या राज्य जिल्ह्यातले प्रश्न असतील ते नक्कीच स्थानिक जे नवीन नवनिर्वाचित खासदार आहेत यांना आम्ही नक्कीच शुभेच्छा देणार, त्यांचं अभिनंदन करणार आणि आमच्या समस्याही मांडणार, नागरिकांच्या समस्या मांडणार. नेते मंडळी आणि नागरिक यांच्यातला दुवा होण्याचा प्रयत्न आम्ही व्यापारी संघटनेच्या माध्यमातून होणार आणि त्या त्या भूमिका तिथं मांडून एकत्र आणण्याचा प्रयत्न सर्वांना करणार. त्यामुळं नक्कीच संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील राजकीय वाटेत शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.